श्रावण महिन्याला लवकरच सुरुवात होणार आहे. 5 ऑगस्ट 2024 ला श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. भगवान शिवशंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी, त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती राहण्यासाठी, आपल्या मनातील मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची शिवभक्त हे मोठ्या भक्तिभावाने शिव आराधना करत असतात. त्यांच्या पद्धतीने ते शिव उपासना करतात, व्रत वैकल्य करतात, उपवास करतात. त्यासोबतच अनेक प्रकारचे होम हवन करतात, उपवास केले जातात, अभिषेक केले जातात. परंतु काही गोष्टींचे म्हणजे काही वस्तूंचे अभिषेक जर का आपण शिवलिंगावरती केले तर आपल्यासाठी ते जास्त फायदेशीर ठरते. म्हणजे आपल्या मनातील काही इच्छा असतील, आपल्या जीवनातील काही कठीण गोष्टी असतील. म्हटलं की आपल्या जीवनामध्ये अनेक प्रॉब्लेम येतात आणि जीवनामध्ये काही कठीण जर का प्रॉब्लेम आले म्हणजे आपल्याच्याने ते सुटत नसते, आपल्या आवाक्याच्या बाहेर असले तर आपण भगवंताला शेवटी शरण जातो. तर शिवलिंगावरती काही गोष्टींचा अभिषेक केला, काही वस्तूंचा अभिषेक केला तर त्याचा फायदा हा आपल्यालाच होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुठल्या वस्तूंचा अभिषेक जर का आपण शिवलिंगावरती केला तर आपल्या कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रॉब्लेम हे दूर होतात. नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पाण्याचा जर का आपण अभिषेक केला तर पाण्याचा जल अभिषेक जो आपण म्हणतो शिवलिंगावरती आपण करत असतो, तर जल अभिषेक आपण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये शांतता येते, घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यासोबतच महादेवांची कृपादृष्टी आपल्यावरती राहते आणि माता लक्ष्मीची कृपा देखील आपल्यावरती राहते. धनाची काही समस्या असेल म्हणजे धनाची काही समस्या असेल तर ती धनाची समस्या ही सुटायला लागते. आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम काही असतील तर ते देखील सुटायला मदत होते. तर शिवलिंगावरती तुम्ही रोज नाही झालं तर दर सोमवारी जल अभिषेक हा नक्की करा, कारण की त्यामुळे आपलं मन देखील शांत होते आणि जल हे शीतल असते, त्यामुळे जीवनामध्ये देखील शीतलता यायला सुरुवात होते. दुसरा येते ते म्हणजे गाईच्या दुधाचा अभिषेक. गाईच्या दुधाचा अभिषेक जर का आपण शिवलिंगावरती केला तर कुणाला प्रॉब्लेम असतील म्हणजे संतती होत नसेल तर गाईच्या दुधाचा अभिषेक करणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. तर तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर संतती प्राप्तीसाठी गाईच्या दुधाचा हा अभिषेक केला जातो आणि गाईच्या दुधाचा अभिषेक केल्याने शिव हे खूप लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे गाईच्या दुधाचा अभिषेक करणे हा अत्यंत फलदायी मानला जातो. दुधाने जर का अभिषेक केला तर रोगमुक्त राहते, म्हणजे शरीर आपले जे आहे ते रोगमुक्त राहते. त्यामुळे गाईच्या दुधाचा अभिषेक करणे हे अत्यंत फलदायी मानले आहे. त्यामुळे तुम्ही सोमवारी करू शकता किंवा इतर कुठल्याही दिवशी गाईच्या दुधाचा अभिषेक हा शिवपिंडीवरती करू शकता. त्याच्या रसाने शिवलिंगावरती अभिषेक केला तर काही आर्थिक अडचणी असतील, संपत्तीच्या बद्दलच्या काही अडचणी असतील त्या दूर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण जर का उसाचा रसाचा तुम्ही जर का अभिषेक करत असाल तर उसाचा रसाचा अभिषेक करताना ओम नमः शिवायचा जप करायचा आहे किंवा तुम्ही साम सदाशिव या मंत्राचा देखील जप करू शकता. म्हणजे कुठलाही अभिषेक करताना तुम्ही मंत्राचा जप करूनच अभिषेक करायचा आहे. आणि उसाचा रसाचा अभिषेक केल्यामुळे जीवनात कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला यश येते. भगवान शंकरांची कृपादृष्टी आपल्यावरती राहते. भोळे शंकर हे लवकर प्रसन्न होतात.
दुसरा म्हणजे मधाने अभिषेक. मधाने अभिषेक जर का आपण केला तर अत्यंत पुण्यवान मानले जाते, म्हणजे अत्यंत फलदायी आहे मधाने अभिषेक करणे. तुमच्याकडे जर का खूप असा मध नसेल तर तुम्ही थोडासा एक चमचा मधही महादेवांना पुरेसा होतो. तर मधाने जर का अभिषेक केला तर आपली आध्यात्मिक उन्नती होते, आपण अध्यात्माकडे आपली वाटचाल होते, म्हणजे आपलं मन हे शांत होते, स्थिर होते, समाधानी व्हायला सुरुवात होते. त्यासोबतच आपल्याला जगामध्ये मान सन्मान हा मिळू लागतो. म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल, तुमचं करिअर असो किंवा सामाजिक जीवन असो, तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये मान सन्मान हा मिळायला लागतो. त्यामुळे रोज शक्य नसेल तर सोमवारी तरी मधाने अभिषेक हा शिवपिंडीवरती नक्की करावा, शिवलिंगावरती नक्की करावा. मधाने अभिषेक केल्यामुळे आपल्या बोलण्यामध्ये गोडवा येतो, त्यासोबतच जगामध्ये मान सन्मान कीर्ती मिळायला सुरुवात होते. दह्याने जर का शिवलिंगावरती अभिषेक केला तर आपलं मन शांत होते, संयमी होते. त्यासोबतच ज्या आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, अडथळे येतात, ते दूर व्हायला सुरुवात होते. आपण जर का रोज दह्याने शिवलिंगावरती अभिषेक केला तर महादेवांची विशेष कृपा ही आपल्यावर राहते. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की रोज जर का तुम्ही अभिषेक करत असाल, म्हणजे घरातल्या शिवलिंगावरती जर का अभिषेक करत असाल, म्हणजे जल अभिषेक करत असाल, त्यासोबत थोडंसं दह्याने देखील अभिषेक करण्याचा नक्की प्रयत्न करा. कारण मन हे शांततेकडे वळते, आपण आपल्या आयुष्यात जे काही अडचणी असतील, अडथळे असतील ते दूर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे एक चमचा दह्याने अभिषेक हा आपण घरच्या घरी नक्कीच करू शकतो. किंवा तुम्ही शिवलिंगावरती मंदिरामध्ये जाऊन जर का अभिषेक करणार असेल, तुमच्या घराजवळ कुठे शिव मंदिर असेल तिथेही देखील जाऊन तुम्ही अभिषेक हे करू शकता. पुढचा अभिषेक होतो तो म्हणजे पंचामृताचा अभिषेक. तर पंचामृताचा अभिषेक जेव्हा आपण करतो तर पंचामृतामध्ये काय असते, दही, दूध, मध, साखर आणि तूप या 5 गोष्टी पंचामृतामध्ये आपण घेत असतो. तर पंचामृताने जर का महादेवांना म्हणजे आपण शिवलिंगाला अभिषेक केला तर पंचामृताने अभिषेक केल्यामुळे आपल्या म्हणजे मानवी स्वभावच असा असतो, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार ह्या गोष्टी नाहीशा व्हायला सुरुवात होते आणि आपली आध्यात्मिक उन्नतीही व्हायला सुरुवात होते. आपलं मानवाचं मनच असं असते की आपण आपल्या सगळ्यांमध्ये द्वेष भरलेला असतो, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, गर्व ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मध्ये असतात. म्हणजे असं कोणीच व्यक्ती नाही, तुम्ही असो की मी असो, थोड्याफार प्रमाणात प्रत्येकामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात. जर आपण पंचामृताचा अभिषेक शिवलिंगावरती केला तर आपल्यातील ह्या गोष्टी ह्या नाहीशा व्हायला सुरुवात होते. आणि हे अतिशय चांगलं आहे की आपण ह्या गोष्टी आपल्या मनातून काढून टाकावं, कारण या सगळ्या गोष्टींचा त्रास हा आपल्यालाच होत असते. त्यामुळे तुम्ही या श्रावणामध्ये नाही रोज जमलं तर श्रावणाच्या सोमवारी तरी जे मी सांगितलं आहे, म्हणजे ज्या ज्या वस्तू सांगितल्या आहे, गाईच्या दुधाचा अभिषेक किंवा पाण्याचा अभिषेक, मधाचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, त्यासोबत पंचामृताचा अभिषेक, दह्याचा अभिषेक, तर या सगळ्या गोष्टींचा अभिषेक तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या नक्कीच दूर होतील आणि भोळे शंकर तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण ह्या नक्की करतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. सदाशिव, धन्यवाद.